येवल्यात नायलॉन मांजामुळे तरुणाचा डोळा थोडक्यात बचावला. नायलॉन माणसाने जखम झाल्यामुळे तब्बल 18 टाके. येवला शहरात नायलॉन मांजाचा उपद्रव हा सुरूच असून संक्रांत उत्सव तोंडावर असताना येवल्यात नायलॉन मांजामुळे आणखी एक दुर्घटना समोर आली आहे. येवल्यातील सुमित अरुण भालेराव हा तरुण कोटमगाव रस्त्यावर जात असताना कटलेल्या पतंगीचा मांजा डोळ्याला अडकल्याने त्याच्या डोळ्याला खोलवर जखम होऊन तब्बल 18 टाके पडले आहे. सुदैवाने या व्यक्तीचा डोळा बचावला असून नायलॉन मांजाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. बाईट सुमित भालेराव, जखमी तरुण. Bite doctor Chandaliya, Star 2 Maharashtra मुख्य संपादक साकीर शेख, येवला.
सुमित अरुण भालेराव, वय 30, राहणार हुडको, येवला. आज सकाळी येवल्याहून कोटमगावकडे जाताना मांज्यामुळे त्याच्या डाव्या डोळ्याला जखम होऊन तो इमर्जन्सी बेसिसवर इथे ॲडमिट झाला होता. डाव्या डोळ्याच्या पापणीला खोलवर जखम आहे. त्याला अराउंड एक 18 टाके पडले आहे. त्याला आता ड्रेसिंग करून त्याला वॉर्डात शिफ्ट केलं आहे. पेशंट आता स्टेबल आहे. पुन्हा या माध्यमातून आपणा सर्वांना सांगू इच्छितो की मांजाच्या इंजुरीपासून वाचण्यासाठी सगळ्यांनीच खबरदारी घ्यायला हवी. म्हणजे हेल्मेटचा वापर दुचाकी स्वारांनी, नंतर गळ्याला स्कार्फ लावणे आणि सुरक्षित तारा ज्या आहेत किंवा सेफ्टी केबल्स गाड्यांना बसवून घेणे, हे सगळ्यांनी 100% फॉलो करावं.
माझं नाव सुमित अरुण भालेराव आहे. मी हुडकोमध्ये राहतो, येवले इथं. येवल्यावरून कोटमगावात जात असताना कटलेल्या पतंगीचा मांजा आज डोळ्याला लागलाय माझ्या. 18 टाके पडलेत. पोलीस प्रशासन आणि नगरपालिकेला विनंती आहे की लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी म्हणून. अजून कोणासोबत घटना घडली नाही पाहिजे. हे मांजा विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी ही विनंती माझी.